तर मित्रांनो, आज अमरापूर मैदानात हेमंत शेठ फुलरे यांचा हरण्या आणि रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा ही जोडी गट पास झाली आहे. तर आपल्यासोबत शेठ आहेत. काय सांगाल शेठ, आज गाडी कशी पळाली काय?
नाही, गाडी छान पळाली, गाडी सुट्टी, गाडी निकालात लागली.
हं. कसं आज नियोजन कसं काय झालं होतं काय?
नियोजन सरांचा फोन होता मला काल एक 9:30 10:30च्या पिरियडला आणि मग बोलता आमचा तो पायरा झाला आणि मग सरांना सांगितलं ठीक आहे, मी 11 वाजता भरून निघतो.
हं. हं, हं. बरं. हं. हं, हं.
आणि बैल काय तयारीतच होता आणि बैलाला पण माझ्या फेऱ्याची गरजच होती.
बरं. हं, हं, हं.
मुंबईला थोडासा पाऊस असल्यामुळं तिथं शेण पलवायला मला अडचणच वाटत होती.
बरोबर.
तर मी म्हटलं चला फेरा पण होऊन जाईल, मैदान होईल, म्हणून मी लवकर निघालो आणि बैलाला थोडासा आरामात ठेवला आणि मग आज उशिराने निघलो 8 वाजता साताऱ्यावरून आणि मैदानात आलो.
हं. हं, हं. बरोबर. आता मुंबईवरून सातारावर येणे म्हणजे सारखं येणे मग कसं वाटतं, काय वाटतं म्हणजे तुम्हाला अनुभव काय असतो?
नाही, शेवटला बघा आता हरण्या ज्या मैदानाला असतो त्या मैदानाला मी कंप्लीट असतोच असतो, कारण कुठेशीन तरी त्याची काळजी घेण्यासाठी तसा नाना, सोमा, सोन्या हे सर्वच मंडळी असतो, पण स्वतः एक मालक म्हणून मी त्याच्या जोडीला असतो की कुठेशीन तरी आपल्याला अडचण वाटली तर आपल्याला तो निर्णय घेता येतो.
हां. नक्कीच, हो. हं, हं. बरोबर. हं.
आज जर समजा जर मालक जर मुंबईला असेल, नानाचा इथं असतील, तर त्यांनाही कोणता तरी निर्णय जर घ्यायचा असेल तर ती अडचण.
बरोबर.
जसं आता त्या दिवसच्या मैदानाला सोनेऱ्याच्या पलवताना आम्हाला कुठेशीन तरी असं वाटत होता की एवढा पाऊस पडले काय करायचा, मैदानाच्या बक्षीससाठी जर आपण पलवायला गेलो ना बैलाचा काही प्रॉब्लेम झाला तर काय करायचा.
बरोबर. हं. हं.
आम्ही चौघा पाच जणांना मिळून निर्णय घेतला, पण कुठेशीन तरी तो मैदानाची फायनलच होत नव्हती.
बरोबर. हं. हं.
तर ती होण्यासाठी कमिटीने पण विलास पैलवान पण तिथेशीन त्या मैदानाला मग त्यांनी सांगून दिला की पलवा आणि थोडासा काळजी घेऊनच पलवा.
बरोबर.
तर मग आम्ही पण कुठेशीन तरी एक विचार केला की चला जसं होईल तसं, आणि ती गाडी आम्ही पलवली.
हं. हं, हं. बरं. आता हे संघटनेने जे नियम काढले त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल म्हणजे?
नाही, संघटनेचे नियम हे महत्त्वाचे नियम आहेत, कारण आपण नुसता बैल सांभाळणारा माणूस आहे, पण ज्या वेळेस बंदी होती त्यावेळेस अहोरात्र त्यांनी मेहनत केली, त्याच्याबद्दल तर मी पहिले आता तुमच्या यूट्यूबच्या मार्फत आभार व्यक्त करतो.
हं. हं, हं. नक्कीच. हं.
कारण ज्यावेळेस त्यांनी तो निर्णयाचा जेव्हा निकाल लागला त्यावेळेस त्यांनी ते तर सर्व मंडळी दिल्लीला होती, पण आम्ही लोक इथं होतो, पण आम्ही पण फटाके वाजून तो एक उत्साह साजरी केला होता.
हं, हं. हं. बरोबर.
कारण कुठेशीन तरी तो एक नंदीवर झालेला अन्याय होता, त्या अन्यायाला कुठेशीन तरी तो विजय प्राप्त झाला होता.
बरोबर. बरोबर.
आणि जे आता ते जी कमिटी निर्णय लागू करेल ते गाडा मालकांनी मान्य करावा, आणि माझ्यासारखा छोटा गाडा मालक तर 100% त्यांच्या नियमानुसारच चालेल.
हं. हं, हं. बरोबर. आता पावसामुळे मुंबईमधलं बिनजोडचं प्रमाण कमी होईल. मग आता हां.
ना आता आमचा बिंजोरचा प्रमाण आता तो कमीच झाला समजा. आता 1-2 अड्डे मागच्या वेळेला कसे तरी ॲडजस्ट झाले, ते पण ज्या भागात पाऊस नाही पडला तिथेशी.
हं, हं. हं. हं.
पण आता कुठेशीन तरी पलवणंही धोकादायक आहे, कारण पावसामध्ये बैलाला कोणती हानी नाही होऊ म्हणून ते. आणि बहुतेक बैला आता घाटावरती इकडे येतील आणि इकडेही मला वाटतं बिंजोरचे काहीतरी 1-2 अड्डेही पुकारलेले आहेत, तिथेशीन होतील.
हं. हां, होणार आहे. हं.
पण बिंजोरचा अड्डा खेळताना कुठंशीन तरी घाटावरच्या लोकांना गालबोट नाही लागेल या पद्धतीनं मुंबईच्या लोकांनी येऊन खेळ करावा ही माझी विनंती राहील.
हं. हां, नक्कीच.
आणि एक खेलीमेलीच्या वातावरणात जसा आपला मुंबईला खेळ होतो तसा तो घाटावरच्या लोकांना दाखवून द्यावा.
बरोबर, नक्की. हं.
पण कुठेशीन तरी गालबोट लागेल असा हे न करताना आणि कोणत्या खेळाला व्यत्यय नाही येईल एवढी काळजी 100% मुंबईच्या लोकांनी घ्यावी.
नक्की. हं. बरोबर. आता मला हरण्याबद्दल सांगा. हरण्या तुम्हाला जे 3 फेऱ्याचं मैदान असतं आणि बिनजोड असतं, तुम्हाला नक्की कुठं पळताना आवडतो काय?
नाही, आता आम्ही तिकडेही पलातो पण जास्त करून इथेच येईन.
हां.
कारण आज मी तुम्हाला सांगतो ना, जो हरण्याच्या नावाचा जो बोलबाला जो झाला, जी चर्चा झाली, जी प्रसिद्धी झाली ती आज घाटावरूनच झाली.
हं. हं. हां, नक्कीच. हां. हं.
कारण तुम्ही बघत असाल की महान भारत केसरीला ज्यावेळेस हरण्याने त्यावेळेस न्यूजला आणि इकडे तिकडे सर्व पेपरला सर्वच काही गोष्टी एवढा मोठा मान होता.
हं. नक्कीच.
आणि त्याच्यानंतर पुसेगाव म्हणजे आपण एक पंढरीच बोललो जातो.
हं. बरोबर, नक्की.
जशी पंढरीला गर्दी होतो पंढरपूरला, तशीच गर्दी एक त्या सेवागिरी महाराजाच्या दर्शनाच्या वेळेला त्या बैलगाडी क्षेत्रात होतो.
नक्की, हां.
म्हणजे दुसरी पंढरी बोलला तर पुसेगावची सेवागिरी महाराजांची.
हं. हं.
आणि त्या ठिकाणी जर आम्हाला हरण्याने एक नंबरचा मान मिळवून दिला आणि घरणिकीच्या राजाने, तर मग आम्ही एवढे नशीबवान आहोत की त्याच्याबद्दल ह्याच मैदानाला मला पसंती आहे.
हं. नक्कीच, नक्कीच. बरोबर. आता पेडगावचं पण मैदान आलंय. कसं काय वाटतं तुम्हाला? काय नियोजन काय?
नाही, पेडगावचं पण मैदान आहे आणि पेडगावचे पण मैदानाला सेम आपला याच्यासारखीच पब्लिक राहतो आहे आणि तो पण हिंदकेसरीच मैदान आहे.
हं.
तर तिथेशीन मी कुठेशीन तरी कमबॅक करण्यासारखा प्रयत्न करेन आणि चांगला पैरा घालून हरण्या कसा तिथेशीन फायनलला राहील हेच प्रयत्न करेन.
बरं. हं. हं. बरं, आता पब्लिकची काय काय अशी इच्छा होते, म्हणजे असं काय वाटतं की ही जोडी पुसेगाव हिंद केसरी जोडी आहे, तीच परत एकदा पेडगावला पाहायला मिळेल का?
नाही, असं कुठं ठरलेलं नसतं. बघा, आज आपण बोलतो एक वर्षानंतर कुठेशीन तरी एक फायनल घेतली तर पुढच्या वर्षी पण तीच गाडी पालावा का?
हां, बरोबर. हं, हं.
दुसऱ्या बैलाला एक बैल घालून जर आपण प्रयत्न केला आणि ती जर सफलता झाली तर कुठेशीन तरी आपल्या हरण्याच्या जोडीला त्या बैलाचं पण नाव कुठेशीन तरी एक वरच्या पातळीवर जाईल आणि त्याच्यात मलाही आनंद होईल असा.
हं, हं. हं. बरोबर. नक्कीच.
तसंच घरणिकीच्या राजाने दुसरा पैरा करून त्यालाही कुठेशीन तरी वरती नेऊन त्यालाही नाव मिळावं असा प्रयत्न त्यांनी करावा.
आता हं. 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 नक्कीच. आता हरण्याचं पुढचं नियोजन काय असणार? पेडगावचं मैदानच की अजून काय?
आता हरण्याचा पेडगावचा असेल, त्याच्यानंतर बघू एखादं मैदान जर झाला तर, नाही तर वापस 15 दिवस घरी निवांत. कारण घरी गेल्याच्या नंतर तो कुठेशीन तरी एक आमच्या घरच्या सदस्यात तो सामील होतो आणि तिथेशीन त्याला घरी आल्यासारखं वाटतो आणि वापस इकडं आल्याच्या नंतर इकडे मग त्याच्यामुळं तो वातावरणात कुठेशीन त्याला दुभा वाटत नाही.
हं. हं. बरोबर. हं, हं. हं. बरोबर.
जरी मुंबईचा क्लायमेट अलग असला आणि साताऱ्याचा अलग, तर तो बरोबर ॲडजस्टमेंट करून घेतो.
बरोबर. मग ज्यावेळी घाटावर बैल येतो त्यावेळी इथे किती दिवस असतो साधारणतः काय?
इथे जास्तीत जास्त 15 ते 20 दिवस मुंबईला, 15 ते 20 दिवस घाटावरती, असं मी त्याला ॲडजस्टमेंट करत राहतो.
हं, हं.
मग ते त्याच्यात ती मैदाने ॲडजस्ट करून घेतो.
बर. बरोबर. मग घाटावर इकडे आल्यानंतर तुम्हाला काय असं करमत नसेल सारखं तुम्ही वगैरे फोन वगैरे असेल तुमचा काय?
हो, 100% आमचं बोलणं चालणं तर असतं आणि जेवढ्या पद्धतीत मी काळजी घेतो तेवढ्याच पद्धतीत नानाही काळजी घेते, कारण नानाजवळ पण हरणा एकटाच असतो.
हं. बरोबर.
उलटा ज्या वेळेस मी घेऊन जातो तेव्हा त्यांनाही कुठेशीन तरी करमत नाही आणि ज्या वेळेस मी इथं ठेवतो तेव्हा माझ्याही सदस्यांना करमत नाही.
बरोबर. हं.
त्याच्यामुळं तो एक दोन्ही घरचा, मुंबईचा आणि साताऱ्याचा एक सदस्य बनलेला आहे.
हं. नक्की, नक्कीच. तर आजच्या मैदानासाठी पण तुम्हाला आज खूप साऱ्या शुभेच्छा. नक्कीच हरण्या आणि सर्जा जोडी ही फायनलचा मान घेऊन जाईल आणि पुढच्या पेडगाव हिंद केसरीसाठी पण तुम्हाला शुभेच्छा.
Thank you, धन्यवाद.
धन्यवाद.